नमस्कार मंडळी, GR Corner Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे काही लाभार्थी महिला पात्र आहेत, अशा पात्र महिलांना पात्र आणि अपात्र कशा प्रकारे ठरवलं जाणार आहे, तसेच कशा प्रकारे तुम्ही अपात्र होण्यापासून वाचू शकता याचा महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती, महत्त्वपूर्ण अशी कारणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु अशाच प्रकारचे आपण महत्त्वपूर्ण असे अपडेट असतील किंवा महत्त्वपूर्ण माहिती असेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो, तर त्यासाठी तुम्ही GR Corner Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यावर पोहोचत राहते. चला तर मंडळी, पाहूयात कशा प्रकारे जे काही लाडके बहिणीसाठी अपात्र महिला असतील व पात्र महिला असतील त्या कशा प्रकारे ठरवल्या जाणार आहेत. तर तुम्ही इथे स्क्रीनवरही पाहू शकता, पॉज करूनही तुम्ही वाचू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मुख्य उद्देश काय, तर ही योजना महिलांच्या आर्थिक समीकरणासाठी आहे. पात्र लाभार्थींना दरमहा पंधराशे थेट थेट बँक खात्यात मिळतात. महिला व बाल विकास मंत्रालयाच्या ताज्या मार्गदर्शक सूचनानुसार दोन हजार पंचवीस मध्ये काही नियम मध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर ते कशा प्रकारे बदल असणार आहेत ते आपण पाहूयात. तर यामध्ये सर्वप्रथम पात्रता व अपात्रतेची मुख्य कारणे जे काही दोन हजार पंचवीस च्या अपडेट मध्ये ते पाहणार आहोत. तर इथे यामध्ये जे काही वयाची अट आहे, तर वयाच्या अटीमध्ये नारी शक्ती दूत व वेब पोर्टल लाभार्थी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी एकवीस वर्ष पूर्ण असणे आवश्यक आहे. जे काही महिला आहेत तर त्यांच्यासाठी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजीपासून जे काही एकवीस वर्ष आहे ते एकवीस वर्ष असणे आवश्यक आहे. तर त्यानंतर जे काही वय पूर्ण नसेल तर त्या अशा महिलांना अपात्र ठरवले जाणार आहे. त्याच्यानंतर इथे आर्थिक स्थिती, तर आर्थिक स्थितीमध्ये एक चार दोन हजार चोवीस रोजी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पॉईंट पाच लाखांपेक्षा म्हणजे अडीच लाखांपेक्षा जास्त असल्यास अपात्र ठरवले जाणार आहे. ज्या काही महिला असतील त्यांचे उत्पन्न आहे ते उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असायला पाहिजे, अशाच महिला पात्र ठेवल्या जाणार आहे. त्याच्यानंतर एकाच कुटुंबातील लाभ, तर यामध्ये एकाच कुटुंबात एकच विवाहित आणि एकच अविवाहित महिले महिला योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर या यामध्ये जे काही एका कुटुंबामध्ये समजा दोन महिला असतील किंवा दोन अविवाहित महिला असतील तर अशा प्रकारच्या जे काही महिला असतील तर त्याच्यामधल्या ज्या काही दोनच महिला आहेत ते दोनच महिला लाभ घेऊ शकतात. त्यानंतर जर आधीच दोन महिलांना लाभ घेतला असेल तर तिसरा महिला आपोआप अपात्र असेल. तर यामध्ये जे काही महिलांनी लाभ घेतलेला आहे, दोन महिलांनी लाभ घेतला आहे आणि त्यामध्ये तिसरी किंवा चौथी महिला असेल तर त्यांचं जे काही फॉर्म आहे तो अपात्र ठरवला जाणार, त्या महिलांना लाभ मिळणार नाहीये.
त्यानंतर इथे उदाहरणार्थ आपण पाहणार आहोत, सासू आणि सून किंवा दोन बहिणी दोघींनी लाभ घेतला असेल तर अर्जदार अपात्र असणार आहे. सासू आणि सुनेने लाभ घेतला असेल तर याच्यानंतरचे दोन असतील, दोन महिला असतील, त्या दोन्ही महिला अपात्र असणार आहेत. त्यानंतर इथे इतर योजना, तर इतर योजनांमध्ये लाभार्थी जर स्थायी अपंगत्व, वृद्धापकाळ, एककल महिला व बाल विकास विभागाच्या इतर योजनांमधून लाभ घेत असेल तर पात्रतेवर परिणाम होऊ शकतो. जर एखाद्या अशी महिला असतील जे काही त्यांना विधवा महिला असतील किंवा निराधार महिला असतील किंवा निराधार व्यक्ती असतील किंवा अपंग व्यक्ती असतील तर असे व्यक्तींना जो काही लाभ भेटणार आहे तो लाभ आहे तो भेटणार नाहीये. तर त्यासाठी जे काही महिला आहेत ते पात्र ठरू शकतात, अपात्र ठरू शकतात. त्याच्यानंतर इथे महाराष्ट्रातील आकडेवारी स्रोत महिला व बाल विकास मंत्रालय दोन हजार चोवीसच्या अंतर्गत आपण ते पाहणार आहोत की जे काही आकडेवारी आहे ती दोन हजार चोवीसच्या अंतर्गत आपण पाहूया. तर इथे एकूण लाभार्थी आहे, तर एकूण लाभार्थी एक पॉईंट दोन कोटी महिला, तर वार्षिक अर्थसहाय्य एकवीस हजार सहाशे कोटी. त्यानंतर सर्वाधिक लाभ घेणारा जिल्हा, तर सर्वाधिक ज्या जिल्ह्याने लाभ घेतला तो पुणे जिल्हा आहे. तर पुणे जिल्ह्यामध्ये सहा पॉईंट पाच लाख महिलांनी जो काही लाभ आहे तो लाभ घेतलेला आहे. त्यानंतर अपात्रतेचे अर्ज प्रमाण, तर आठ पॉईंट चार टक्के मुख्य कारण वय आणि उत्पन्नाची मर्यादा यावर जे काही अपात्रते अपात्रता अर्जाचे प्रमाण आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत अर्ज छाननी प्रक्रिया. तर या आता जे काही अर्ज छाननी प्रक्रिया ती कशा प्रकारे केली जाणार आहे ती पाहूया. तर जिल्हा स्तरावर अर्जाचे संगणकीकृत परीक्षण, जे काही पाहणी आहे ती कॉम्प्युटरवर तुमची पाहणी केली जाणार आहे अर्जाची. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्यांची पडताळणी, रेशन कार्ड व आधार कार्डशी लिंक. तर जे काही सदस्य त्या कुटुंबातील त्यांचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक आहे की नाही याची पडताळणी केली जाणार आहे. त्याच्यानंतर उत्पन्न व वय तपासणी, त्यांचे जे काही तुम्ही उत्पन्नाचा स्रोत दिला असेल ते आणि तुमचं वय ते इथे तपासले जाणार आहे. त्यानंतर अपात्र लाभार्थ्यांना एस एम एस पोर्टल द्वारे कळवणे. ज्यावेळेस तुम्ही अपात्र ठरणार आहे तर अपात्र ठरल्यानंतर तुम्हाला एस एम एस च्या माध्यमातून कळवले जाणार आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत अर्ज नाकारला जाऊ नये यासाठी काय करावे, म्हणजेच अर्ज अपात्र तुमचा ठरला जाऊ नये यासाठी तुम्हाला काय उपाययोजना करायची. तर यामध्ये तुमचे नाव रेशन कार्डात योग्य प्रकारे नोंदवले आहे याची खात्री करा. तुमचे जे काही नाव आहे ते रेशन कार्ड मध्ये योग्य प्रकारे नोंदवले आहे की नाहीये ते तुम्हाला तपासायचे. त्याच्यानंतर वयाचे पुरावे, जन्म दाखला असेल, आधार कार्ड असेल ते अपडेट करून ठेवा. जर तुमचं वय योग्य असं भरत असेल तर तुमचं जे काही आधार कार्डला चुकीची जन्मतारीख असेल ती जन्मतारीख तुम्हाला दुरुस्त करून घ्यायची.
त्यानंतर इथे उत्पन्न प्रमाणपत्र वेळेवर नूतनीकरण करा, म्हणजे तुमचे जे काही उत्पन्न दाखला आहे तो उत्पन्नाचा दाखला आहे तो तुम्हाला रिन्यू करून घ्यायचे, वेळेवर जे काही रिन्यू आहे ते रिन्यू करून घ्यायचे. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्य आधीच लाभ घेत आहे का हे तपासा. तुमच्या कुटुंबामध्ये अजून दोन तीन व्यक्ती आहेत ते लाभ घेत आहेत का हेही तुम्हाला तपासून पाहायचे. तर या कारणामुळेही तुमचा जो काही अर्ज आहे तो अर्ज अपात्र होऊ शकतो. तर अशा प्रकारे जे काही महिला आहेत लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिला आहेत तर या अनेक कारणांमुळे अपात्र होऊ शकतात, तर काही महिला पात्र राहू शकतात. तर हे तुम्हाला व्यवस्थित चेक करायचे. जर काही अडचणी असतील, अडथळे असतील तेही तुम्हाला इथे दुरुस्त करून घ्यायचे. दुरुस्त केल्यानंतर तुम्हाला इतर काही यानंतर जर तुमच्या जन्मतारखेमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही उत्पन्नामध्ये प्रॉब्लेम, उत्पन्नाचा दाखला असेल त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल आणि तो तुम्ही सॉल्व्ह केल्यानंतर तर ते कोणाकडे द्यायचं, काय करायचं, तर याचा अजूनही कुठल्याही प्रकारे ऑफिशियल अपडेट आलेला नाहीये. तर याचा अपडेट आल्यानंतर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्कीच कळवू. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचे, नवीन नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी किंवा या योजने रिलेटेड नवीन अपडेट काही आला तर तो मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. म्हणजेच नवीन व्हिडिओ बनवली, जशीच्या जशी व्हिडिओ अपलोड केली की तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर अशाच प्रकारे जो काही लाडकी बहीण योजना तुम्ही महत्त्वपूर्ण अपडेट पाहिला असेल, अपात्र आणि पात्र कशा प्रकारे तुम्ही राहू शकता. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.